राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मौजा वंजरी वणी येथील स्थित डोलामाइट खदान जीवाला धोका असल्याने त्याचे उच्चस्तरीय चौकशी व पाहणी करून त्वरित बंद करण्याबाबत युवा यवतमाळ जिल्हा अध्यक्ष मुबीन शेख यांनी निवेदन दिले. मौजा वणी येथून 5 किलोमीटर अंतरावर 2 डोलामाइट खदान आहे. वरील खदानीत 2 सप्टेंबर रोजी असीम अब्दुल सत्तर, नोम शेख, सबीर शेख, प्रतीक मडावी हे दुर्दैवी बुडून मृत्यू पावले. खदानात कोणतेही सुरक्षा व व्यवस्था व रक्षक या ठिकाणी हजर नव्हते. त्याचा नाहक जीव जाऊन त्यांचे पालक हे निराधार झाले आहे. याबाबत डोमलाईट खदानाकरिता शासकीय परवानगी उल्लंघन करण्यात येऊन नियमाबाह्य खोल खदान करण्यात आले. खदानामध्ये कोणत्याही प्रकाराचे सूचना फलक लावलेली नाही, त्यामुळे इथे जीवहानी होत आहे.